आंतरराज्यीय टोळीस अटक, 53 मोबाईल, 6 लॅपटॉप असा एकूण 35 लाखांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी सुयोग कलेक्शन, जाधव संकुल, अशोकनगर, सातपूर, नाशिक या ठिकाणी दरवाजातून आत प्रवेश करून एक HP व एक डेल कंपनीचे असे दोन लॅपटॉप चोरी केल्याबाबत अज्ञात इसमांच्या विरुद्ध सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपिताचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, संदीप भांड, विशाल काठे, अमोल कोष्टी अशांनी अहोरात्र अथक परिश्रम करून आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील नाझीम खान पठाण व अमोल कोष्टी यांना त्यांच्या गुप्त बातमीदार यांच्याकडून बातमी मिळाली की दोन संशयित इसम हे चोरीचे लॅपटॉप घेऊन रेल्वेने चिंतूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांना दिली असता त्यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार अशांच्या पथकाने रेल्वेने पळून जाण्याच्या तयारीत असताना सापळा लावून रामू बालराज, वय 40 वर्ष, राहणार बोडगुटपल्ली, कोटामंडल, चित्तूर, राज्य आंध्र प्रदेश, सत्यवेल श्रीनिवासू, आंध्र प्रदेश यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सातपूर पोलीस ठाणेकडील दाखल गुन्ह्यातील दोन लॅपटॉप जप्त करण्यात आले. त्यानंतर आरोपितांना अधिक विश्वासात घेऊन त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी व त्यांचे साथीदार आनंद नित्यानंद, वय 19 वर्ष व एक विधिसंघर्षित बालक अशांनी मिळून नाशिक शहरातील विविध ठिकाणांहून लॅपटॉप तसेच मोबाईल चोरी केल्याबाबत कबुली दिल्याने त्यांच्या कब्जातून एकूण 6 लॅपटॉप, 13 मोबाईल असा एकूण 35,10,100 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सातपूर, सरकारवाडा, पंचवटी येथे असलेले एकूण 6 गुन्हे उघडकीस आले असून आरोपितांना पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, गाझीम खान पठाण, प्रदीप म्हसवे, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, मिलिंद सिंग परदेसी, रोहिवास लिलके, महेश साळुंके, धनंजय शिदी, उत्तम पवार, रमेश लोखंडे, अमोल कोष्टी, मुक्तार शेख, अगेश्वर बोरसे, अनुजा एलवे, चालक समाधान पवार अशांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.
नाशिक शहर क्राईम ब्रँच युनिट 1 टीमने मोबाईल, लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण 53 मोबाईल, 6 लॅपटॉप असा 35 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. युनिट 1 कडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बाड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने नाशिक शहरातील विविध भागातून चोरी केलेले 53 मोबाईल आणि 6 लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट 1 कडील सर्व टीम यांनी केलेली आहे.